नुकताच राज्यसभेची निवडणूक पार पडली यामध्ये महाराष्ट्रामधून भाजप रायगड जिल्हा अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यामुळे धैर्यशील पाटील यांची आता राज्यसभेच्या खासदारपदी निवड झाली असून नवनिर्वाचित खासदार धरेशील पाटील यांची पेडमध्ये भव्य दिव्य अशी विजयी मिरवणूक काढण्यात आली होती या विजयी मिरवणुकीमध्ये पणवेलचे भाजप आमदार प्रशांत ठाकूर पेणीचे आमदार रविशेठ पाटील माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुणशेठ पाटील जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य नगरसेवक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य यांच्यासोबत भाजपचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते तसेच पेणमधील अनेक उद्योजक व्यापारी महिला वर्ग ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सामील झाले होते ही विजयी मिरवणूक पेण शहर रेल्वे स्टेशन येथून भाजप कार्यालय पेण परिषद हुतात्मा चौक येथून डॉ बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि छत्रपती शिवाजी महाराजांना हार घालून पुढे खासदार धैर्यशील पाटील यांच्या स्नेहसागर बंगल्यापर्यंत काढून आनंद साजरा करण्यात आला यावेळी भाजप कार्यकर्त्यांकडून नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आले अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंग मराठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल वरती क्लिक करा धन्यवाद